माहिती समोर येताना पाहायला मिळते.
नाही, जे कोणी असेल अशा धार्मिक ठिकाणी असं कृत्य करत असेल त्याच्यावर कारवाई व्हावी. त्याच्यात मला असं वाटतं राजकीय विचार, सामाजिक विचार महत्त्वाचे नाही, तर कृत्य महत्त्वाचं आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं चुकीचं कृत्य जो कोणी करत असेल त्याच्यावर कडक कारवाई सरकारने करावी. त्याच्याविषयी काही कोणाची हरकत असायचं कारण नाही.
अं, परंतु सर, खरंच ते पक्षाशी संबंधित लोक आहेत का? मी आहे.
माहीत नाही, मला माहिती नाही, मी माहिती घेतो, पण असेल तर तरी त्याच्यावर कारवाई करावी असं आमचं स्पष्ट मत.
मंगेशकर हॉस्पिटल प्रकरणामध्ये आता सव्वीस कोटी थकवल्याची बाब एक समोर येते. त्यांना महापालिकेनं नोटीस देखील दिलेली आहे. शिवाय त्यांच्या संदर्भातला अहवाल देखील अजून प्रलंबित आहे.
मग तर आता जागं होणं रुटीनमध्ये महानगरपालिका झोपलेली होती का हा एक प्रश्न आहे. खरं तर हॉस्पिटल ज्या पद्धतीनं खाजगी हॉस्पिटल्स वागतात हे या प्रकरणामुळे समोर आलं एवढंच. बाकी या बाबीत दररोज सर्रास आपल्या महाराष्ट्रात घडत असतात. ही मोठी मोठी हॉस्पिटलं सरकारच्या सगळ्या सवलती घेतात, जागा घेतात, पाणी स्वस्तात घेतात, लाईट स्वस्तात घेतात, प्रॉपर्टी टॅक्समध्ये सवलत घेतात आणि रुग्णांना भरमसाठ बिलं आकारतात. यांच्याकडे माणुसकी नावाचा प्रकारच नाही. आणि म्हणून अशा हॉस्पिटलवर पूर्ण निगराणी असण्याची आवश्यकता आहे. आता आम्ही ऐकलं का महानगरपालिकेने नोटीस दिली, पण तो महानगरपालिका सामान्य माणसाचा हजार रुपये टॅक्स थकला, दोन हजार थकला, पाच हजार थकला तर त्याच्या दारात जाऊन नोटीस चिटकवतात, त्यांना कारवाईची धमकी देतात. मी तर बावीस बावीस तेवीस तेवीस कोटी रुपये टॅक्स थकतो, त्याला कोणी विचारत नाही. हा प्रकार पण चुकीचा आहे ना.